नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shetichyn Navin vataमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आता आपण जे आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आपण शेती व इतर जे शेतीमधील नवीन इनोव्हेशन आहे त्याच्यावर व्हिडिओ किंवा आपण कृषी प्रदर्शन वगैरे दाखवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर आता लवकरच बाजारभाव जसे की फुलांचे बाजारभाव, याच्यामध्ये गुलटेकडी मार्केट याचे आपण बाजारभाव आपण अपडेट देत जाणार आहे. त्याचबरोबर आपण कांदा बाजारभाव जे पुणे आणि दौंड तालुक्यातील केडगाव हे दोन ठिकाणचे बाजारभाव आपण कांद्याचे देणार आहे. त्याचबरोबर आपण सीताफळ, पेरू, डाळिंब याचेही बाजारभाव आपण देणार आहे. सीताफळाचे जर म्हटला तर आपण सासवड या ठिकाणाहून आपण आपले बाजार सांगणार आहे. त्याचबरोबर आपण डाळिंब आणि पेरू हे आपण आपल्या याच्यामध्ये बाजारभावाचे अपडेट देत राहणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हवामानाचा अपडेट हाही आपण साधारणतः आपण पुणे जिल्ह्याचा प्रथम देणार आहे. आणि जर आपला प्रतिसाद जर चांगला छान भेटला तर आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील आपण जे हवामान आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण सर्व व्हिडिओज हे दररोज येत राहतील. तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मंडळी.